मी व्हिडिओ तर बनवते, अपलोड करते, पण व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही, वॉच टाईम कंप्लीट कसा करायचा, या सगळ्या गोष्टींना फेस कसं करायचं, आपलं चॅनल आपण मॉनिटाईज करायचं, तर या गोष्टी आपण कशा पद्धतीने केल्या पाहिजे. तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर काही आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हे all of welcome to back my channel, तुमचं स्नेहा लाईफस्टाईलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नवीन वर्षाचं जे गृहिणी माझ्यासारखे आहे, तुमच्यासारखे आहे, घरी बसून काहीतरी करू इच्छिता, त्यांना यूट्यूबवरती काम करायचे आहे, तर ते आपण व्हिडिओ कशा पद्धतीने करायचे आहे, व्ह्यूज येत नाही, आपण या गोष्टीमुळे खरंच ना खूप डिमोटिवेट होत राहतो. तर याच गोष्टीचं आज समाधान मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला काही 5 खास अशा टिप्स सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, बिलकुल स्किप करू नका. जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला ज्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत त्या समजणार नाही किंवा कळणार नाही. तर आपण गृहिणी आहोत, घरात काम करतो, रोज रोज आपण जर तेच ते काम दाखवलं तर काम कोणाला आवडणार आहे का? नाही आवडणार आहे. पण तेच काम आपण कोणत्या पद्धतीने दाखवतोय तर हे खास एकदा मायने ठेवत राहतं की त्याच कामाला आपण कोणत्या पद्धतीने करत राहतो. आणि सुरुवातीला आपण चॅनल स्टार्ट करतो, त्याच्यात आपल्या ओळखीचं कोणीच राहत नाही, हो की नाही? आणि जसे आपण व्हिडिओ टाकत राहतो त्याच्यानंतरच ते आपल्याला ओळखायला लागतात, त्यांना आपण आवडायला लागतो, आपले व्हिडिओ त्यांना आवडायला लागतात. अशा भरपूर गोष्टी राहतात जेव्हा आपण सोशल मीडियावर काम करतो. तर याच गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं आपण कशा पद्धतीने स्टार्टिंग केली पाहिजे, कशा पद्धतीने यूट्यूबवरती काम केलं पाहिजे आणि मेन गोष्टी कोणत्या आहे. जर तुम्ही, आणि साहजिक आहे की सुरुवातीला व्ह्यूज फार कमी येतात, जेव्हा तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवसाल, रोज व्हिडिओ अपलोड करसाल, आता एखाद्याला तुमचा व्हिडिओ आवडला, आज बघितला, तर त्याला पुन्हा आवड निर्माण होईल की मी तुमचा व्हिडिओ उद्यासुद्धा बघितला पाहिजे. मग तुम्ही उद्या व्हिडिओ अपलोड करसाल, तो उद्याचा बघल, परवाचा बघल आणि रोज त्याला तुमचे व्हिडिओ बघण्याची सवय पडेल की तुमच्याकडून शिकण्यासारखं काय आहे, त्यांना काय मिळतं. तर आपण रोज धुणं धुतो, भांडे घासतो, महिलांकडे फक्त तितकेच काम राहतात की धुणं धुवायचे, भांडे घासायचे, कपडे धुवायचे. पण तेच काम आपण कोणत्या पद्धतीने करतो हे आपण त्यांना दाखवलं पाहिजे. की आता आपण जास्त करून किचनमध्ये राहतो तर फ्रीजची क्लिनिंग कशा पद्धतीने करतो ते दाखवायचं, कारण त्याच्यातून घेण्यासारखं आहे की मग आपणही आपली फ्रीज कशा पद्धतीने क्लीन केली पाहिजे, गॅस कशा पद्धतीने क्लीन केली पाहिजे, एखादी चिमणी राहते ते खूप घाण झालेली राहते, ते तुम्ही त्यांना एक तर क्लीन करून दाखवा की ती आपण कोणत्या पद्धतीने क्लीन करतो. किचन ऑर्गनाईज कशा पद्धतीने करायचं, जे आपले रिकामे डबे झालेले राहतात त्याला आपण कशा पद्धतीने रियूज केलं पाहिजे. अशा भरपूर गोष्टी त्यांना आपल्याकडून घेण्यासारख्या राहतात. किंवा आपण महिन्याचा खर्च कशा पद्धतीने काढतो, आपण कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये महिना कसा ॲडजस्ट करतो, किंवा 500 रुपयामध्ये महिन्याचा हप्त्याचा भाजीपाला आपण कसा अरेंज करतो, कशा पद्धतीने वापरतो, या सगळ्या गोष्टी त्यांना घेण्यासारख्या आहे. आणि त्यांना हेच आवडतं की आपल्या व्हिडिओमध्ये की आपण काय दाखवतो, त्यांना आपल्याकडून घेण्यासारखं काय आहे. प्रेक्षक जास्त करून याच गोष्टी व्हिडिओमध्ये बघत असतात आणि रोज रोज तुम्ही तेच ते गोष्टी दाखवसाल तर त्यांना पण बोर होऊन जाईल ना की याच्यामध्ये काहीतरी आहे.
असं काहीतरी आपण इन्क्लूड केलं पाहिजे. किंवा आपण होम डेकोर कसं केलं, कमी खर्चामध्ये आपण आपलं घर कशा पद्धतीने सजवले आहे, आपण कशा पद्धतीने मॅनेज केलेलं आहे. आणि महिला म्हटलं की घरामध्ये आपल्याला भरपूर टॉपिक राहतात आवरण्यासारखे, सांगण्यासारखे, की आपण आपलं कपाट कशा पद्धतीने अरेंज करतो, साड्यांच्या घड्या कशा पद्धतीने घालायच्या, साड्या कशा पद्धतीने लावायच्या, कपाट ऑर्गनाईज कसं करायचं, मुलांच्या वस्तू कशा ठेवायच्या, मुलांना टिफिनला आपण काय देतो, कशा पद्धतीने देतो, अशी एखादी आपण सिरीज सुरू करू शकतो की 7 दिवस 7 डे सिरीज, की त्याच्यामध्ये त्यांना 7 दिवस असं काहीतरी बघायला मिळेल की 7 दिवस आज हे बनवलं, उद्या ते बनवलं. मग अशी सिरीज जर तुम्ही 7 दिवस स्टार्ट केली ना, त्यांना पण आवड निर्माण, आज बघतील, उद्या बघतील, परवा बघतील. किंवा तुम्ही एक लॉंग व्हिडिओसुद्धा बनवला आणि त्याच्यामध्ये तरी पण त्यांना आवडेल की म्हणजे ते कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघतील. त्याच्यापुढे काय होईल, तुमचा वॉच टाईम पण कंप्लीट होईल, हो की नाही. अशा गोष्टी प्रेक्षकांना फार आवडत राहतात. तर या गोष्टी तुम्ही इम्प्रूव्हमेंट केला पाहिजे. आणि बोलायचं कसं, तर तुमची जे प्रॉपर भाषा आहे त्याच भाषेमध्ये आपण बोललं पाहिजे. कारण तुमची पुणेरी आहे, कोल्हापुरी आहे, सोलापुरी आहे, याच भाषेमध्ये आपण व्हिडिओ बघितला पाहिजे. कारण लोकांना या गोष्टी बघायला फार आवडतात ना. आजकाल कसं आहे की लोकांच्या जीवनामध्ये काय सुरू आहे या गोष्टी जास्त करून आपल्याला बघायला फार इंटरेस्ट आहे. जसं की मला आता लोकांच्या जीवनामध्ये काय सुरू आहे मी बघत राहते. आता भक्ती चेडीचा व्हिडिओ असो किंवा पल्लवीचा असो किंवा पिया मॉम्स असो, रोहिणी व्लॉग्स असो, की त्यांच्या जीवनात काय सुरू आहे हे मी खूप आवडीने बघते आणि हे व्हिडिओ मी पूर्ण शेवटपर्यंत बघत राहते. तसंच आपल्या जीवनात काय सुरू आहे, आपल्याकडून घेण्यासारखं काय आहे, लोक ते फार आवडीने बघतात आणि तसेच त्याच कंटेंटवरती व्हिडिओ आपण बनवले पाहिजे. आपला कंटेंट पण तसाच असला पाहिजे. आणि आपण रेकॉर्डिंग कसं करतो, जेव्हाही आपण रेकॉर्डिंग करतो ना तेव्हा नेहमी आपण खिडकीच्या साईडने बसायचं की जेणेकरून बाहेरचा जो प्रकाश राहतो तो आपल्या चेहऱ्यावर पडतो, त्याच्यामुळं आपला चेहरा पण मस्त छान दिसेल आणि मोबाईलची क्लिअरिटी पण छान येईल आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ पण आपला छान पद्धतीने शूट होईल. किंवा लाईट असा मागून पडला नाही पाहिजे, तर लाईट हा समोर असला पाहिजे आणि तो आपल्या चेहऱ्यावरती आला पाहिजे, जेणेकरून आपला चेहरा पण छान दिसेल आणि व्हिडिओ ब्लर येणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला खूप महागडा मोबाईल घ्यायचा किंवा कॅमेरा घ्यायची बिलकुल गरज नाही. तर आपण काय घ्यायचं, आपला जो साधा मोबाईल राहतो जो तुमच्याकडे आहे सध्या, तुम्हाला नेमकी स्टार्टिंग करायची आहे तर काय करायचं, जो आपल्याकडे मोबाईल राहतो तो घ्यायचा आणि कपड्याने असं पुसायचा, जोही कपडा राहतो किंवा असा मोबाईल घ्यायचा आणि त्याला रब करायचं. पुसून झाला की एकदम कॅमेरा क्लिअर दिसतो. आणि साधारण मोबाईल असला तरी फ्रंट कॅमेऱ्याने शूट न करता बॅक कॅमेऱ्याने करायचा, कारण त्या मानाने बॅक कॅमेऱ्याची क्लिअरिटी खूप छान राहते. तर आपण त्या पद्धतीने पण व्हिडिओ शूट करू शकतो. एडिट करताना खूप भरगच्च त्याच्यामध्ये काही दाखवायचं नाही की खूप व्हिडिओ असा पडवायचा नाही, जितक्या मोजक्या गोष्टी त्याच्यामध्ये लागतात आपण फक्त तितक्याच दाखवायच्या आणि आपली जे पण क्लिप राहते ती क्लिअर असली पाहिजे, त्याच्यामधून काही त्याला घेण्यासारखं असतं. नाही तर कधी कधी काय होतं की भरपूर त्याच्यामध्ये भरून ठेवतं, मग हे काय चालू आहे ते काय चालू आहे असं काहीच समजत नाही. म्हणजे जे आपल्याला मेन पॉईंट दाखवायचे राहतात फक्त आपण तेच घ्यायचे आणि एडिट करायचे. एडिट करताना भरपूर काही टाकायचं नाही आणि मेन म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि खास करून जेव्हा आपण कॅमेरा पुढं आलो तर घाबरायचं नाही, त्याच्यासाठी कॉन्फिडन्सनी बोलायचं. आपल्याकडे कॉन्फिडन्स असला पाहिजे आणि आपण खूप कॉन्फिडन्सनी त्याच्याकडे बोललं पाहिजे. कॅमेऱ्याकडे मोबाईलकडे न बघता त्याची जे लेन्स राहते ना त्याच्याकडे बघायचं की त्यांना पण, कारण की हे प्रॉपर थेट आपल्याशी संवाद साधते, आपल्याशीच बोलते आणि प्रेक्षकांना या गोष्टी फार जास्त पद्धतीने आवडतात. नाही तर तुम्ही इकडे बघसाल आणि इकडे बोलसाल तर मग त्यांना कसं होतं की हे इकडे तर बघती ना, इकडे तर काहीच नाही, मग ते असं स्किप करत जातात. आणि या स्किप केलं तर आपला वॉच टाईम वाढत नाही, व्हिडिओ कुठंतरी पॉज झाल्यासारखा होतो. आणि जे तुमची भाषा आहे आणि जसं तुम्ही तुमच्या आईशी बोलता, मैत्रिणीशी बोलता, त्याच पद्धतीने तुम्ही बोलत जायचं की एकदम असं की तुम्ही मध्येच म्हणसाल की मी एकदम वेगळंच बोलते, मी हायफाय मराठीच बोलते की मी शुद्ध मराठीच बोलते, तसं त्याच्यामध्ये काही नाही. लोकांना तुमची जी प्रॉपर भाषा आहे ती पण आवडते. तुम्ही पुणेरी असो, कोल्हापुरी असो, सोलापुरी असो किंवा विदर्भातली भाषा आहे, जसं की मी विदर्भीयन आहे आणि माझी विदर्भातली भाषा आहे, पण इकडे आल्याच्या नंतर मी आता मला 10-12 वर्ष झाले, मग मी इकडली भाषा शिकली म्हणजे शुद्ध मराठी. कारण मी पण काय करत आहे व जेवली का व बसली का व, मी पण अशीच बोलली तर मुलं पण तसेच बोलतील ना. आणि त्यांना शाळेत जावं लागतं आणि हे पण काय करत आहे हो, दे ना मग, घे ना मग, असेच बोलतील तर योग्य नाही ना. म्हणून मग मी पण माझ्या भाषेमध्ये थोड्याशा सुधारणा केल्या आणि मी माहेर गेली की तसंच बोलते आणि इकडे आल्यावर मुलांसोबत मी प्रॉपर शुद्ध मराठीतच बोलते की जेणेकरून आपले मुलं पण त्याच गोष्टी शिकतील. आणि माहिती का कसं असतं, व्हिडिओ बनवताना फार अशी मेकअप करायची काही गरज नसते. जसं तुम्ही आहे ना तसं साधं सिंपल दाखवा, कारण प्रेक्षकांना पण तुम्ही जसे साधे सिंपल राहता त्या साधं सिंपलपणातच ते तुम्हाला एक्सेप्ट करतात. आणि जर तुम्ही म्हणसाल की आज मी मेकअप करते, उद्या मेकअप करते, तर तुम्ही 2-4 दिवस करसाल, 5-6 दिवस करसाल, नंतर तुम्हीच कंटाळून जासाल. आणि तेच फेक फेक लोकांना आवडत नाही. त्यांना कसं वाटतं, आधी तर मेकअपमध्ये दाखवाय राहायची, आधी तर मेकअपमध्ये व्हिडिओ होते, आता कसे काही सिंपल. पण जसं तुम्ही रिअलमध्ये राहतात ना, आता तुम्हाला मेन एखादा शूट घ्यायचा आहे तर तू घरात सासू राहतात, सासरे राहतात, नवरा राहतो, मग तुम्ही असं करू शकता का, थांबाव मी आधी मेकअप करून येते आणि नंतर मग मी शूट घेते. तसं नाही, जे आपलं ओरिजिनलमध्ये राहतो, जे आपली रियालिटी आहे ते लोकांना फार जास्त पद्धतीने आवडते. म्हणून जसे तुम्ही रिअल आहे, जसे ओरिजिनल आहे तसेच राहा. फार मेकअपची गरज नाही, आपले साधे सिंपल पद्धतीनेच मस्त व्हिडिओ शूट करायचे. आणि काय म्हणतात ना, साधी राहणी आणि उच्च विचार याच गोष्टी लोकांना फार आवडतात, म्हणून तुम्ही त्याच पद्धतीने राहायचं, तसेच व्हिडिओ शूट करायचे. तर असं काही तुम्ही व्हिडिओमध्ये ठेवा आणि कन्सिस्टन्सी मेन आहे. डेली तुमचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करा, जेणेकरून ऑडियन्स पण बघतील. 7 डे सिरीज स्टार्ट करा आणि तुमचा वॉच टाईम शॉर्ट व्हिडिओनी तर पूर्ण होणार नाही, कारण एकाएकीच त्याच्यावरती 1 मिलियन व्ह्यूज कसे काय येईल किंवा 10 मिलियन जे काही लागतात सपोज, तर आपण एका वर्षामध्ये 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करू शकतो. हा क्रायटेरिया फार मोठा नाही आहे, खूप छोटा आहे आणि त्याच्यात काही पॉलिस्या राहतात. कॉपीराईट आलं नाही पाहिजे, आपण दुसऱ्या म्युझिक यूज नाही करायच्या, त्याच्यामध्ये काही म्युझिक दिलेल्या राहतात. आता ते कोणत्या दिले राहतात, यूट्यूबची गॅलरी राहते, लायब्ररी राहते, त्याच्यामधून आपण डाउनलोड करू शकतो. आता त्या कशा करायच्या, आपण कोणता ट्रायपॉड वापरायचा, आपण कोणता माईक वापरायचा, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर तुम्ही प्लीज कमेंट करा की आम्हाला या गोष्टी जाणून घ्यायच्या, आपण कोणत्या वापरल्या पाहिजे. आणि जर तुम्हाला स्टार्टिंग करायची असेल तर काय करायचं की याला म्हणतो आपण की तू माझा माईक धर किंवा कॅमेरा धर आणि तू माझा शूट घे, तर इतका वेळ कोणाकडेच नाही. नवरा असला, मुलं असले ते पण कंटाळतील की काय तुला आपल्याला डेली आता व्हिडिओ बनवायचे आहे, डेली शूट करायचं आहे, आणि ते जर म्हणतील की डेली तू आमचा व्हिडिओ घे तर सगळेजण कंटाळतील. तर ऑबियसली आपला इतका खर्च होतो की आपण एखादी साडी घेतो, ड्रेस घेतो, ज्याच्यात ते त्याच्यात चिल्लर खर्च जातो. तर 300-400 रुपयात एक छान असा ट्रायपॉड मिळतो, ज्याच्यात आपण कॅमेरा लावलाय ना तरी पण तो एकदम छान पद्धतीने शूट होतो, हालत नाही, डोलत नाही, काही नाही, आणि आपला व्हिडिओ पण छान पद्धतीने रेकॉर्ड होतो आणि मस्त आपण त्याच्यावरती काम करू शकतो. इकडे तिकडे पैसे जातातच ना, तर आपल्याला काम करायचंच आहे ना, तर आपण काय करायचं, मस्त एक ट्रायपॉड घ्यायचा. ज्या गोष्टी आपल्याला 200, 250, 300पासून माईकची स्टार्टिंग होती, खूप हायफाय खूप महाग घेतल्यापेक्षा साधारण तुम्ही माईक घेऊ शकता, त्याच्यावर पण व्हॉइस ओव्हर देऊ शकता. मी तर माईकसुद्धा वापरते, मी डायरेक्ट मोबाईल घेते तोंडापुढे, जेव्हा एकदम शांतता असली त्यावेळेत रेकॉर्ड करायचं, असा डायरेक्ट मोबाईल घ्यायचा आणि तोंडापुढे पण तुम्ही घेऊन बोलले ना शांततेत तरी पण छान पद्धतीने रेकॉर्ड होतं. आणि बरेच असे ॲप आहे, एडिट कशात करायचं, आपल्याला कोणतं ॲप इझी जाईल, या गोष्टी पण तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज तुम्ही कमेंट करा की आपण कशा पद्धतीने व्हिडिओ एडिट केला पाहिजे, कोणतं ॲप यूज केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी प्रॉपर मी तुम्हाला सांगेन. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणखीन काही गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर त्या पण तुम्ही मला शेअर करू शकता. आणि प्लीज कमेंट करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, जेणेकरून मला असं कळेल की तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून काहीतरी गोष्टी शिकायला भेटल्या आणि मला खरंच प्रेरणा भेटेल तुमच्याकडून. आणि पुन्हा आपण असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन येऊया की आपण कोणत्या टॉपिकवर बनवायचा, तुमच्या काही प्रॉब्लेम असल्या, डिफिकल्टी असल्या तर मग मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. माझा जो अनुभव आहे मी तो तुमच्याशी शेअर केला आहे. आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात आधी तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता व्हिडिओचा इथंच करते. चला तर मग बाय.